अजित पवार पुण्याचे पालकमंत्री, चेतन तुपे हे तुमच्या प्रभागाचे आमदार आहेत.
हां.
यांचं नेतृत्व किंवा यांच्या काळात म्हणजे तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की मी नगरसेवक असताना चौऱ्याऐंशी कोटींचा दिला आणि मी नगरसेवक नव्हतो तरी त्यांनी मला जे विकास कामं लागत होते ते विकास कामं तुम्ही त्यांच्या निधीतून करू शकलात.
हां. हं. हं.
अ, काय तुमचा एक संबंध आहेत, काय आठवणी आहेत, काय जिव्हाळा आहे त्यांच्यासोबत एकदम?
नाही, आमचे मी राष्ट्रवादी पक्षाचा शहराचा उपाध्यक्ष होतो आणि आता महाराष्ट्र प्रति महाराष्ट्र प्रदेशावर प्रतिनिधी म्हणून माझी नियुक्ती झाली.
हं. बरं.
असं माझं म्हणजे प्रमोशन झालं. त्याचबरोबर काम करताना आदरणीय आमदार आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा हे ज्या ज्या वेळेस आम्ही पत्र देतो की दादा आमच्या भागात हे काम बाकी आहे, हा रस्ता बाकी आहे, हा ड्रेनचं काम बाकी आहे, पाण्याची पाईपलाईन बाकी आहे, आणि पत्र दिल्यानंतर अजितदादा आमदार चेतन तुपेंना सांगतात का आयुक्ताबरोबर मिटिंग लावा, आणि प्रत्येक वेळेस दर चार महिन्यांनी मिटिंग लावून आदरणीय चेतन पाटील आयुक्ताबरोबर मिटिंग लावून हे काम मार्गी लावतात आणि अशा पद्धतीने आमचं काम मार्गी झालं. त्याचबरोबर आमदार स्वतः त्यांच्या आमदार फंडातून प्रत्येक वर्षी आम्हाला पाच सहा कोटी रुपये देऊन काही अर्जन्सीची कामं आहेत ती करून देतात. अशा पद्धतीने आम्ही काम चालू ठेवून प्रभागात आमचं काम चालू आहे आणि कामाचा दबदबा आहे आमच्या आमदार तुपे साहेबांमुळे.
हं. बरं. आता हे तुमचं एक पक्षातलं झालं, प्रभागाचं काम केलं आपण. पुन्हा येऊ आता निवडणुकांचे वारे वाहत आहेत. तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस नगरसेवक झाला होता त्यावेळेसची तुम्हाला आव्हानं काय होती आणि आता तुम्हाला काही आव्हानं वाटतात का त्या तुलनेनं?
तर पहा, मी ज्यावेळेस पोटनिवडणूक निवडून आलो त्यावेळेस फार मोठं आव्हान होतं जे रेल्वे अंडरपासचं, ससाणे नगर सय्यदनगर रेल्वे अंडरपासचं मी माझ्या कार्यकाळात मंजुरी करून आणला आणि त्याचं भूमिपूजन आदरणीय अजितदादांच्या हस्ते केलं.
हं. बरं.
अशा पद्धतीने ते आव्हान मी घेतलंही आणि ते मार्गी लावलं होतं. परंतु काही त्याच्यानंतर राज्यात भाजपची सत्ता आली, त्यांनी त्यांच्यामुळं थोडंसं काम त्याच्यावर दुर्लक्ष झालं आणि काम थांबलं. ते अजून पेंडिंग आहे. निवडणुकीनंतर पै आव पहिलं आव्हान तेच आहे, आम्ही ते परत ते मार्गी लावून अंडरपास करणार आहोत. आणि ह्या प्रभागात मोहम्मदवाडी असेल, उंडरी असेल, पिसोळी असेल, वडाचीवाडी असेल, होरकळवाडी असेल, अवताडवाडी असेल, हंडेवाडी असेल, या परिसरात जो आता ग्रामीण भाग दिसतोय तो पुणे शहरात येऊन सुद्धा ग्रामीण भाग दिसतो, तो पुण्या कोथरूड, बाणेर, बालेवाडी, औंधसारखा तो प्रभाग करणार आहेत, इतकं विकास करणार आहेत, हे आमचं आव्हान आहे.
हं. हे हा तुम्ही नागरिकांना शब्द देताय असं समजायचं?
हो, शब्द देतो.
बरं. आता तुम्ही हे पुढं काय कराल ते सांगितलं, पण जर तुम्ही आतापर्यंत जे कामं केले त्या कामातला तुम्हाला सर्वाधिक आनंद देणारा किंवा आठवणारा किंवा एक स्वतःवर अभिमान बाळगावा असं काम तुम्हाला तुम्ही केलेलं कोणतं वाटतं?
ह्या प्रभागातले डी पी रोड सर्वात महत्त्वाचा म्हणजे काळेपडळ रेल्वे गेटपासून येणारा श्रीराम चौकात येणारा डी पी रोड, श्रीराम चौकपासून हंडेवाडी रोड ते मोहम्मदवाडी रोड जोडणारा
हम्म. हम्म. तो पालखी मार्गाचा भाग आहे तो?
डी पी रोड आणि तोच डी पी रोड पुरव एक अर्धा किलोमीटर पालखी मार्गाला जोडला जातो.
अच्छा.
अशी मोठी कनेक्टिव्हिटी मी केली होती.
आज त्या तुलनेनं आपण पाहतो की लोकसंख्या वाढली आहे तरी काही प्रमाणात तो भाग जो आहे वाहतूक थांबत नाही, चालू राहते. तर दोन हजार आता येणाऱ्या निवडणुकीत पंचवीस मध्ये जर तुम्ही पुन्हा निवडून आलात तर तुमचं अपूर्ण काम किंवा मग आज ज्या तक्रारीतून पहिलं काम हाती कोणतं घ्या?
या परिसरातली पाण्याची समस्या आणि दुसरं काम वाहतुकीची समस्या, या दोन्ही कामं तुलनेने सारखीच आहे. वाहतूक समस्या आणि पाण्याची समस्या या दोन समस्या दूर करणार आहेत.
हम्म.
वा सर्व डी पी रोड विकसित करणार आणि पाण्याची समस्या पहिली मोठ्या व्यासाची ला पाण्याची लाईन लष्कर पाणी पुरवठ्यातून रामटेकडी टाकीला आणणार आणि त्याच्यातून वितरण करणार. मोहम्मदवाडी असेल, उंडरी, पिसोळी, वडाचीवाडी, होळकरवाडी, अवताडवाडी आणि हंडेवाडी या परिसरासाठी आता नवीन कॅनल भुयारी मार्गाने जात आहे फुरसुंगीला, खडकवासला ते तो पिसोळी, होळकरवाडी, वडाचीवाडी या परिसरातून जात आहे.
हम्म. हम्म. बर.
तो जो कॅनल भुयारी जाणार आहे त्याच्या शेजारी सरकारी जमीन आहे पन्नास साठ एकर, तर त्या भुयारी कॅनलमधलं पाणी उचलून त्या पन्नास साठ एकरावर पंपिंग स्टेशन टाकणार, जलशुद्धीकरण प्रकल्प राबवणार आणि ह्या वाड्याचा पाण्याचा प्रश्न सोडवणार.
हम्म. बर. या उपक्रमानंतर हा प्रश्न, पाणी प्रश्न जो आहे तो कायमचा सुटेल याची शाश्वती?
कायमचा सुटणार, कायमचा सुटणार. कारण कॅनलच जातोय तिथून आणि कॅनलमधून पाणी उचलायचं आणि त्या पन्नास एकरात
हम्म. बर.
जलशुद्धीकरण प्रकल्प राब राबवायचा आणि ते गरजेचं आहे. नागरिक डेव्हलपमेंट चार्ज भरतायत, मेंटेनन्स भरतायत, टॅक्स भरतायत, सगळे दिवाबत्ती कर भरतायत आणि सुविधा नाहीत, अशी परिस्थिती आहे. याच्याकरता माझ्यासारखं अजितदादाच्या आणि आमदार तुपे पाटलांच्या नेतृत्व असल्यावर नक्कीच मी हा प्रश्न सोडवणार.
आता अजित पवार तर राज्याचे अर्थमंत्रीच आहेत आणि त्यातल्या तुम्हाला तुमच्या सभेत दिलेला त्यांचा शब्द आहे म्हटल्यावर तुम्ही हाती घेतलेलं काम तुम्ही पहिल्या याच्यातच या शुभेच्छाही तुम्हाला. पण एक काय असतं ना की राजकारणात आल्यानंतर जी व्यक्ती आहे ते राजकारण करत असताना लोकसेवा आपण करतो, पण कधी कधी काय असतं की लोक तुम्हाला त्याच्याबद्दल एक प्रतिक्रिया देतात त्यांची. त्या जनतेनं तुम्हाला दिलेला, लोकांनी तुम्हाला दिलेली एखादी प्रतिक्रिया कोणती आहे जी तुमच्या कायम लक्षात राहील, की एखादं तुम्ही काम केलं आणि त्याच्यावर काही लोकांनी तुम्हाला एक प्रतिक्रिया दिली, तर कधी कधी माणसाला ऊर भरून येतो ना आपला तसं.
हा, ह्या परिसरातले डी पी रोड असतील,
हम्म.
त्याचबरोबर ज्या अम्युनिटी स्पेसवर टाकलेले रिझर्वेशन, जलतरण तलाव असेल, विरो ज्येष्ठ नागरिक विरोळा केंद्र असेल, भाजी मार्केट असेल, डी पी रोड असतील, ह्या सगळ्या जे मी अडी एकोणतीस महिन्यात केलेले सर्व विकास कामाबाबत नागरिक खुश आहे आणि त्याचीच चर्चा जास्त आहे,
हं. हं. हं.
त्याचंच मला समाधान आहे.
बरं.
प्रत्येक कोणत्याही नागरिकाला विचारा की एकोणतीस महिन्यात केलेले फारुख इनामदार यांनी कार्य कामाचा ते गौरव करतात की नाही.
हं.
सहज तुम्ही त्या परिसरात जा, सगळ्या परिसरात म्हणजे प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये माझ्या कामाची एकोणतीस महिन्याची चर्चा आहे.
बरं.
हा माझ्यासाठी फार आनंदाचा शब्द आहे आणि क्षण आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.